रक्तदान हो, पर्यावरण रक्षण या स्वच्छता हो, ऐसे अनेक समाज उपयोगी कार्यों में निरंतर ही अपने योगदान से अपना अलग अस्तित्व और श्रेष्ठता सिद्ध कर रहे हैं।
माझं नाव गोरख सीताराम बाराते. मी या दिंडीमध्ये चालतो आणि मला वयाच्या 7व्या ते 8व्या वर्षापासून मला दिसत नाही, तरी मी या दिंडीमध्ये चालतो आणि मला कुठलीच याची अडचण आणि नाही अडचण. आपले रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराजांच्या कृपेने मी चालतो या दिंडीमध्ये. पायी वसंत दिंडी सोहळा याच्यात चालतो. माझी साधना बी क्लिअर होती. माझं जेवण खावण सगळं काही क्लिअर करतो मी आणि आंघोळीचं बी व्यवस्थित करतो. जपमाळ व्यवस्थित होती. आपली सगळी काही व्यवस्था सुरत होती. ही सगळं काही आपले रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराजांच्या आशीर्वादा कृपेनेच चालू आहे आणि तेच ही माझ्याकडून करून घ्या. जय श्रीराम.